हाय फ्रेंड्स, मी स्मिता कदम तुमचं स्वागत करते the Smita Kadam या आपल्या YouTube चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजची गुड मॉर्निंग आहे गावातली आणि कालचा तुम्ही व्लॉग बघितलाच असेल. काल आम्ही किती धमाल केली. काल तर पहिलाच दिवस होता आमचा गावातला आणि आज दुसरा दिवस आहे. तर खूप मस्त मजा येते कारण पस्तीस चाळीस माणसं होत आम- आत्ता आम्ही घरी. आणि तुम्हाला बोलले की गावाला फंक्शन आहे आमच्या, तर ते फंक्शन आज आहे. तर ते फंक्शन असं आहे की आज कंदुरी आहे आणि मग अ, आपलं जे ग्रामदैवत आहे, म्हणजे माझं जे आजोळ आहे, म्हणजे पप्पांचं म्हणजे पप्पांचं घर आमचं आजोळ आहे. तर आमचं ग्रामदैवत अ, येडेश्वरी देवी आहे. सगळ्यांनाच माहिती असेल, महाराष्ट्राची ग्रामदैवतच आहे येडेश्वरी, अ, येरमाळा. तर तिकडं आम्ही सगळे जाणार आहोत. तर तिथं सगळा कार्यक्रम आहे. तर सकाळपासून सगळ्यांची तयारी झाली सुरू झालेली आहे. आज आम्ही पाच वाजताच उठलो आणि रात्री पण खूप धमाल आली. टेरेसवरती सगळे झोपले होते मस्त आणि अचानक रात्री एवढं चक्रीवादळ आल्यासारखं वादळ सुटलेलं, त्यामुळे सगळे झोपेतनं उठतो उठून खाली आले. खाली सगळे झोपलेले, ते एकदम मजा आली. सकाळी पण सगळे लवकर उठले आणि तिकडं अ, म्हणजे देवीच्या इकडं जाऊन तिकडं जेवण जेवण आहे जेवण आहे आज सगळ्यांसाठी. <laughs> नॉनव्हेज असतं आज, तर ते जेवण आहे आज. सगळा कार्यक्रम तिकडे. तर मग घरी भाकरी वगैरे बनवतात ना, तर तसं आज सगळं बनवलंय. तर घरी आज सकाळपासून सगळ्या बायकांनी किती बनवल्यात मावशी भाकरी? तीनशे तीनशे भाकरी बनवल्यात आपल्या सगळ्या बायकांनी. मी तर काय काम केलेलं नाही, पण अं, हे बघा आमचा मामाचा मुलगा बोलत नाही, रॉकीचं बोललेलं कळत नाही. बाळा नाव काय तुझं? तो बोलतो काय ते कळत नाही मला. तर सकाळपासून सगळ्या बायकांनी भाकऱ्या केलेल्या आहेत, तीनशे भाकरी. आणि बाकीचं जे राईस आणि भाजी वगैरे असतं ना, ते देवीच्या इथंच सगळं बनवतात. तर तुम्हाला माहितीच आहे कंदुरी म्हणजे बकरी असती. तर ते तो कार्यक्रम आहे. म्हणजे माझ्या लग्नानंतर पप्पांनी असं बोललं होतं की करेल म्हणून, तर मग लग्न होऊन आता तिसरं वर्ष झालं, पण दोन वर्ष काही मुहूर्तच लागला नाही. तर यावेळेस लागलेला आहे मुहूर्त आणि खूप मजा. तर तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवते, सगळ्या जणी कशा भाकरी वगैरे बनवतात ते. हे बघा, आता नऊ वाजलेत पण ऊन बघा गावाकडचं. अयो हा आले थांब. सगळ्यांना तीनशे भाकरी आता संपल्या आमच्या करून. <laughs> इकडे काकू बसली आहे, वहिनी आहे आणि ह्या आमच्या गावातल्या आहेत मामी. आणि इकडं आजी आमची दमून बसली. आजीची पण चूल होती इकडं. हा हा हो हो नीट हो. तर इकडे एक चूल होती, इकडे आजी बसली होती भाकरी करत. किती झाल्या भाकरी? पन्नास. तू पन्नास केल्या का? हम्म, हे बघा चूल. आणि नऊच केवढं कडक ऊन आहे. इकडे आजोबा बसले झाडाखाली. हा हा पावणे दहा झाले.
हा लवकर झालं सगळं. तर हे बघा श्रुत फिरतोय मस्त. तर रात्री एवढा मुसळधार पाऊस नाही झाला, पण खूप हवा सुटलेली इकडं गावाला. असं वाटत होतं की आम्ही उडून जाऊ सगळे टेरेसवरून. तर हे बघा पपईचं झाड अख्खं पडलंय सगळं, पपईचं झाड पडलं गेलंय. तर इकडं आंब्याच्या झाडाखाली हे आमच्या पोरी बघा सगळ्या. तर पडताल खुशी दीदी अशी फिर. तर माझी राणी मावशी आहे, तिच्या ह्या दोन मुली आहेत आणि परी आणि खुशी तुम्हाला माहितीच आहे. हा हा पोरी सगळं एन्जॉय करतात मस्त. इकडं आमचा मामा बसलेला आहे आणि इकडं आपली जनावर आहेत सगळी. मामा गावाला आला की सगळा मस्त मनसोक्त आनंद घेत असत.
निसर्गाचा आनंद घ्यायचा.
ते कोंबडीचे पंख बघा हवेने कसे होतात.
हो, आणि कोंबड्याचं खूप असतो कोंबडा. तो अलीकडचा कोंबडा बघ आता.
हम्म.
रंगीबेरंगी खराब झालं का?
तर सगळ्यांची धावपळ चालू आहे. मी मस्त एन्जॉय करते. सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालेला आहे, चहा वगैरे झालेला आहे. आणि काय बरं म्हणजे तिथं देवीसाठी पुरणपोळीचा नैवेद्य करतात ना, तर ते पण सगळं कंप्लीट झालेलं आहे ह्यांचं. आणि भाकरीचं काम होतं ते पण झालेलं आहे. आता बाकीचा कार्यक्रम असणार आहे गडावर, तर तो सगळा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजचा ब्लॉग खूप मस्त होईल, कारण आज ऊन पण मस्त आहे आणि आज सगळ्यांची मज्जाच मज्जा आहे. रात्रीची मज्जा सांगितली तुला, सांगायची का? ऋतुजा म्हणते रात्रीची मज्जा सांगते. रात्री खूपच मज्जा आली. असं खूपच खतरनाक वादळ होतं, एवढं खतरनाक तर कधीच नाही पाहिलं. झाडं बिडं पडली सगळी आणि अंथरुण बिंथरुण सगळी टेरेसवरनं उडून चाललेली. गुड्ड्याला तर मी खालीच बसवलं, त्याला ब्लँकेट मध्ये घेतलं, म्हणलं खाली आडवा हो आडवा हो, नाही तर उडून जास. खतरनाक. मी एकटीच मी एकटीच जागी होते, मी व्लॉग एडिट करत होते ना. हा त्याच्याशी बोलले. हा तो ब्लँकेट शोधायला आलता वर. चलो इकडं वहिनी आहे आणि माझा मोठा भाऊ पण आता आलेला आहे, तर तो होतोय फ्रेश. तर आता सगळी मज्जाच मज्जा आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि ब्लॉग कंटिन्यू बघण्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पोपटचा चाललाय मेकअप आणि शर्वीला काकांनी घेतलाय नवीन टी शर्ट, तो शरू घालणार आहे.
तर पुढं पुढं आजोबा सा खुर्ची नेतात. तर फायनली हा बोल,
आता आम्ही आता आम्ही चाललेलो आहोत येरमाळ्याला. तर तुम्ही हे जाऊ दे मला एवढं.
मोठ्याने बोल.
वहिनींना सांग, वहिनींना
तर फायनली आमचं सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता वा
मोठ्याने सांगा. वहिनी कुठे चाललेले आहेत तुम्ही आज सांगा ना.
तर आता आम्ही सगळेजण चाललो येडेश्वरीला, येरमाळ्याला आणि सगळे घरातले निघालेत, सगळ्यांचं आवरून झालं.
तिला नको. सोनूने आमच्या कानातले बघा आज नवीन घातलेले आहेत.
तर सोनूने मी घेतलेले कानातले आज घातले.
तिला दाखव चेहऱ्यापेक्षा चेहऱ्यापेक्षा सुंदर त्या कानात.
परीच
हा द्या, पण ते बोले ना कुठे
इथं गेली भले ना. इकडं बघा निघालेत सगळे.
पेपर
गाडी गेली आहे, दोन गाड्या गेल्यात. इकडं आम्ही सगळे बसतो. भाभी येते. तर फायनली आम्ही निघालोय. तर आमच्या गाडीमध्ये बघा किती जण आहे आम्ही.
किती छान आहे
सुहास
ब्लॉग मध्ये बघ, हिचा ब्लॉग बघत जा ना
सोनू आमचा बघ ना.
दिसतायत का सांग पण.
मोठ्या ताईच्या मुलीचा.
मी माझ्या मांडीवर वहिनी वहिनी आहे आणि मावशीच्या मांडीवर सोनू आहे.
तिच्या टाकले असे जाम बसवलेत ना. इथे रात्री खूप लग्नाचे वगैरे इथं चालते ना ग.
मावशी आमची धाकली गेली.
तर आम्ही सगळे मंदिरात निघालो होतो आणि
ऐक
थांब ना जरा, येऊ ते की.
राणी मावशीची फरमाईश होती,
मावशी एक इकडे दे, एक मिनिट इकडे दे.
अगं कुठं आहे? मी आतमध्ये आले की
तिची मैत्रीण तिला भेटणार आहे अख्ख्या वीस वर्षांनी. तर सुहास तिला भेटायला घेऊन आलेला आहे.
ऐका ना, ते खामकर कॉम्प्लेक्स आहे माहितीये ना, तिथून आता आल्यावर पहिलीच बिल्डिंग.
चल मावशीची
सोड ग हिला मैत्रीण.
म्हणूनच म्हणलेलं रोडला ये जाईल.
मावशीची मैत्रीण फायनली सापडलेली आहे.
आणि खूप फिरवलंय मावशीने गोल गोल.
खूप फिरवलं, खूप. लाडू लंच होमच्या इथं
हे बघा ही मावशीची मैत्रीण.
चला उतरा.
मावशी
पिंगळे लवंगी मिरची.
चल, अरे चल दादू, थांब मी करते. सरक, हात काढ, बोट काढ, चल येतोय भूत्या बाबा. चल तर माव मावशीच्या घरी सगळे, मैत्रिणीच्या घरी सगळे एवढे अचानक मेंबर आलेत. चलो शरूचा गाल बघा पप्पा घेऊन कसं केलंय सगळ्यांनी. चॉकलेट बॉय तो आपला. खूपच छान आणि खूप मोठं घर आहे बाबा. मावशी किती वर्षांनी भेटल्या मावशी?
वीस वर्ष. तिने ब्लॉग.
बावीस. हा ठीक आहे, ह्यांची गळाभेट झालेली आहे, भेटलोय आणि आता आम्ही इथून निघतोय सगळेजण. आणि सगळेजण आता बोलणी खाणार आहोत आम्ही मावशीमुळं. हिलाच पुढं करायची.
हा, हिच्या मैत्रिणीकडे गेलतो.
चला लवकर.
मावशीची मैत्रीण अख्ख्या पंचवीस वर्षांनंतर तिला भेटली, त्यामुळे मावशी खुश झाली. त्यानंतर आम्हाला पोहोचायचं होतं डोंगरावरती, तर आम्ही येडेश्वरीला येरमाळ्याला पोहोचलो. अगदी गावापासून वीस मिनटं लागतं येरमाळ्याला यायला आमच्या. तर आम्ही तर आज कार्यक्रम कसा होणार आहे डोंगरावरती हे तुम्हाला नक्की पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि उद्या येणारा व्लॉग बघायला विसरू नका, कारण खूप धमाल मस्ती होणार आहे. आणि स्टे ट्यून आणि व्हिडिओ नक्की बघायला विसरू नका.
देवीचा कार्यक्रम.